झालंय आमचा चुलता गेलाय तरी कोणी तपास करीत नाही. असं कुठं असतं का सांगा बरं?
किती वाईट वाटतं हो, त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत आहे.
एवढं मोठं धरण आहे, एवढे मासे सोडता, अमकं करीता तमकं करीता, पण आमचा चुलता गेला त्याचा तपास कोणी करीत नाही. असं कुठं असतंय का?
अहो पण मोठ्याल्या लोकांनी तपास करायलाच पाहिजे, गावच्या लोकांनी बघायलाच पाहिजे. 5 वाजता गेलाय तो संध्याकाळी, आता 4 वाजायला आले. काय माणसं करणार आहे बरं? आम्ही गरीब माणसं काय करू इथे येऊन बसून काय करणार आहे आम्ही?
आता आम्हाला धड पोहता येत नाही. आम्ही गेलो असता हे बोलावलंय वरून गळ टाकून असे असे फिरत राहिलेत नुसते.
हा?
फिरून काय होणार आहे का? सापडन का ते? ते गळ राहत असतील असे वरच जात असतील तशीच पुढे निघून. वाजता फोन आला तर आम्ही आता नगरवरून इकडे आले फार.
नाही त्यांच्या पोटाला अजून अन्न नाही पाणी. सारखी म्हणत ना बाबा कुठे.
काहीच नाही.
बिन आणा पाण्याचं या महिला मंडळ या ठिकाणी त्यांच्या डोळ्यात अश्रू माहत नाही. खरं तर यांच्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी आपण सर्व मंडळी या ठिकाणी आलात, परंतु अजूनपर्यंतही या अधिकाऱ्यांचा झोप मोडत नाही.
अहो पण गरिबांचं बघायलाच पाहिजे ना. मोठ्याचं कोणी बघा तर काय झालं तर येतो पुढं, गरीबाचं कोणी बघत नाही.
हा?
गरीबाचं देतात मागे सारून नेत्यात बाजूला.
आई वडील असते तर काय नाही, आई वडील नाही, कोण नाही.
दोन मुलं बारीक बारीक आहेत, ते मुलांनी कोणाच्या तोंडाकडे बघायचं? आणि अशा गरीब कुटुंबाचं उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबाला या ठिकाणी अधिकारी मंडळींनी जर आतापर्यंत त्याची जर हे केली नसेल तर किती वाईट गोष्ट आहे.
बरं बाहेर पोलीस स्टेशनला कळालं नसतं, तिकडूनच सांगितलं असेल तुम्ही, कळालं नसतं. हे कधी रात्रीचे 10 वाजता गेले भाऊ, मग त्यांना काय कळत नाही का पोलिसांना पण? हा?
तुम्ही
11 वाजेपर्यंत आम्ही इथं फिरलो रात्री 11 वाजे.
रात्री रात्री का नाही मला फोन केला?
हा,
साहेब, मलाच लेट काढला, मला तुम्हाला लेट फोन केला मी.
सकाळी 7 वाजल्यापासून पोरांनी असं जाळी जाळी बघितली. सकाळी 7 वाजल्यापासून पोरं पाण्यात फिरत आहेत.
आणि मग इरिगेशन डिपार्टमेंट काय करताय? नाही लोकांना नीट पेमेंट भेटला ना काय भेटला, आणि पोटासाठी मच्छीमारी करायला गेलेला माणूस काल 4 वाजता. हा
आम्हाला जागाही नव्हती, जमीनही नव्हती याच्यावर.
आपणच बोलावलंय.
तर बरोबर आहे नाही?
पोट पाणी मी.
मी खरं तर इरिगेशन डिपार्टमेंट कोणी भाऊ? हो पोलीस कोण आहे? मग फोन लावा त्याला, फोन लावा तुम्ही. मग गाडी पोलीस आहे, पोलीस आहे ना, मग लावा ना फोन त्याला. इकडे बोला मागे जरा, इकडे मला टाकू धरणार त्याला. काय घटना घडले? तुमचा मुख्य अधिकारी कोण आहे? अहो तुमचा अधिकारी कोण आहे मेन? अहो मी काय म्हणतो माझं ऐकून घ्या. काल 4 वाजता घटना घडले, तुम्ही पाणबुड्यांना फोन केला का? कनिसी धरणा बांधताना माणसा बुडीत आहे इकडं. तुमचे हे बोट फिरून उपयोग नाही. तिथं पाणबुड्या टीम तुम्ही बोलावली का? तहसीलदार काय करतोय मग? ग्रामसेवक काय करतोय? तहसीलदार धरण तुमच्या ताब्यात आहे, धरणाची जबाबदारी तुमची आहे. तुम्ही तहसीलदारला कॉल करा.
इकडे या तुम्ही. धरणाचं हे धरण ज्यांनी बांधलंय ना त्याची ताप आहे. कोण आहे, कोण आले तिथं?
त्यांचं कोण नाही.
काय नाही आलं त्यांचं कोणी? इरिगेशन डिपार्टमेंटची जबाबदारी आहे. इरिगेशनच्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्याने येऊन वरती रेस्क्यू टीम बोलवायची का पाणबुडे बोलवायचं ही त्यांची जबाबदारी आहे. धरण बांधून ठेवलं तर माणसं पुढे सुटले, हे काय करतात तिकडं नारायणगावला? अवघड म्हणजे काय? यांना आता मी आता तहसीलदारला फोन लावतो, यांचा कार्यक्रम लावायला लागेल.
त्यांना पहिले तारावर घ्यायला सांगा मला, माणूस गेलाय.
नाही नाही, यांचा कार्यक्रम लावला. यांना बिलकुल यांचा गांभीर्य नाही. गरीब माणूस बुडून मेला तरी
एक फूट तार खाली.
नाही, त्यांनी सकाळी जॉईंट काढले इथले, लाईन चालू होती.
एवढाच राहत्या.
नाही नाही, मला काय म्हणायचे सगळं हो, इरिगेशन डिपार्टमेंट कोण आलं इथं? तुम्ही लावा बरं पोलीस फोन त्याला. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, लावा त्याला फोन. त्याला बघू द्या मला फोन लावून. तू खरं तर अधिकारी वर्गाचा इरिगेशन डिपार्टमेंटचा मी जाहीरपणे निषेध करतो. मला या ठिकाणी फार त्याचं म्हणजे असं दुःख वाटतं की निश्चितपणे या ठिकाणी गरीब कुटुंबातला एक ठाकर समाजाचा, कातकर समाजाची पोरं मच्छीमारी करीत असताना या ठिकाणी ज्यांनी हे धरण बांधलंय, म्हणजे धरण आमच्या उशाला आणि कोरण आमच्या घशाला, कारण नसतानाही माणसं बुडवलं त्या पाण्यामध्ये, कोणी विचारपूस करीत नाही. मग या इरिगेशन डिपार्टमेंटची काय जबाबदारी आहे? मग याची जबाबदारी जर असती तर यांनी खरं तर पाणबुड्याची स्टीम आणून या ठिकाणी आज काल 4 वाजता घटना घडली, आज हे डेड बॉडी तर काढायला पाहिजे. मी पुण्याला होतो, मला सकाळी फोन आला, मी पुण्यावरून 12 वाजता 11 वाजता फोन केला, मी पुण्यावरून निघालो, मी बरोबर इथं 2:30 2:45ला पोहोचलो.
मला 11 वाजता फोन केला. हा बरोबर.
डिपार्टमेंटची पण जबाबदारी आहे, तुम्ही वर तिकडे पाणबुड्यांना फोन करण्याची, हे बुडालेली माणसं काढायची, तुमची जबाबदारी आहे ना. इरिगेशन डिपार्टमेंट पगार घेतोय, काय काम करताय? इथं मच्छीमारी करून आम्ही पोट भरायचं, जमिनी आमच्या धरणामध्ये बुडाल्या, कशाला बांधली धरणं? तुमचं म्हणणं आहे तहसीलदार आणि कलेक्टर काय करतो इथं? 1.5-1.5 लाख रुपये पगार घेतात, त्यांनी पाणबुडीची स्टीम आणली पाहिजे. सरकार का पैसे नाही का?
तिथंच होता म्हटलं.
वाईट हाऊस
वाईट कसं काय करणार तरी आम्ही आमच्या जबाबदारी. तिथं काय प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला? तिकडे पुढं काय अडचण आहे
तार खाली आहे, तार खाली तारा खाली जास्त
ऐका ना, एमएचचा प्रॉब्लेम आहे ना तो.
तार लागतात डायरेक्ट डॉक्टरला.
हो, एमएच तार ते त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतो.
मी पार डायरेक्ट
एमएच तार असल्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम येतो. तिथे येतोय ना दोन. हो, लांडे साहेब, एमएचचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही चौकशी करा आणि त्यांना पण बोला. काय होतं, त्यांच्या 2 फुटावर जर का धरणाच्या वरून तर तारा जातात.
मला असा अंदाज आलाय की एका जगाच्या वरून 2 फुट होईल, एका तिथे सुद्धा
अहो, एवढं होऊ शकतो ना, होऊ शकतो हो.
एवढ्या हातावर आहे.
एकंदर अंदाज.